नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण माढा तालुक्यात पिंपळनेर या गावात नवीन शेतकरी की ज्यांनी पहिल्यांदाच मिल्क चार्जर वापरून दुग्ध व्यवसाय केलेला आहे आणि त्यांची आपण यशोगाथा जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सुहास सयाजी लोंढे, पिंपळनेर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जर आपण बघितलं, साधारण तुमच्याकडे किती गाय आहेत?
आता मी नवीनच दोन घेतले.
नवीन फक्त दोन गाय घेतले.
हां, दोनच.
आणि आता ह्या गायी जर बघितलं तर किती दिवस झालं येऊन ह्यांना?
येऊन आता 6 महिने झाले.
6 महिने झाले.
हां.
आणि मग मिल्क चार्जर किती दिवसापासून चारताय तुम्ही?
म्हणजे गाय आणल्यापासून मी 15-20 दिवसात मला माहिती झाली मिल्क चार्जर शुभम शिंदेकडनं, मग चालू केलं.
ओके. मग ज्यावेळेस तुम्ही मिल्क चार्जर द्यायच्या आधी गायींची परिस्थिती कशी होती?
मिल्क चार्जर द्यायच्या आधी अशी चमक पण एवढी नव्हती गायींवर.
हा.
अशी हात जर फिरवला तर केस अशी निघायची.
म्हणजे असं एकदम केसाने भरलेली होती.
हा, भरलेली होती अशी. की अंगावरून हात फिरवला आपण आता, अशी केस बिस लय पडायची ना. आता म्हणजे दूध दुली पण नाही ती 4-5 महिने.
5 महिन्यात एकदा पण गाय धुली नाही.
दुलीच नाही ती तर वेली तरी दुधते.
कोण विश्वास ठेवलं?
नाही, वापरून बघितलं पाहिजे, वापरल्याशिवाय कसं कळणार?
मला सांगा, आता तुम्ही किती बकेट चारल्या साधारण?
आता मी 10-15 होत आले.
15 बकेट.
हा, चालते हे तर आहे.
आणि आता जर ह्याची किंमत बघितली तर किती किंमत आहे?
किंमत 1625 आहे आहे त्याची. पण रिझल्ट दुसराच येत नाही मिनरल मिक्सचरचा एवढा.
चारून बघितलं मिनरल?
बघितलंय, चालून केलं.
मिनरल मिक्सचर किती दिवस चारलं?
आधी किती आणले आणले 10-12 दिवस चाललं, पण त्याचा रिझल्टच वाटतं ना.
ओके. मग तुम्हाला मिल्क चार्जर चालू केलं.
परत ही चालू केलं.
मग आता बघा, काही शेतकरी काय म्हणते ती मिल्क चार्जर महाग आहे.
हा.
मग तुम्ही 15 बकेट कशा चारल्या?
महाग नाही का तर रेट पडतोय ना. आता सध्या मला 32 रुपये पडतो.
32 रुपये.
हा.
म्हणजे आता सध्या रेट कमी असून सुद्धा 3 5 8 5.
हा, 3 5 8 5ला 30 रुपये, पण माझी 4-5 फॅट लागते.
आणि मिल्क चार्जर चारायच्या आधी किती लागायची?
आधी 3 5 8 पेक्षा कमी लागायची.
म्हणजे 3 5 8 पेक्षा पण कमी लागत होती.
कमी कमी.
तर अजून काय बदल जाणवला अजून?
अजून बदल म्हणजे एकदा लावल्या का परत उलटलंच नाही.
काय बोलताय?
हा.
आणि तुमच्या बरोबर जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी दुग्ध व्यवसाय चालू केलाय, त्यांचा काय अनुभव आहे?
हा. हा. त्यांनी वापरून बघितलं पाहिजे असं म्हणणं आहे.
तर तुमच्या बरोबर बी तुमच्या मित्रांनी किंवा तुमच्या मित्रांचा गोटा असेल, त्यांच्या काय गाप गेलेत का तुमच्या बरोबर गेलेल्या?
हा. नाही, वर्ष वर्ष खाली काय आहे.
वर्ष वर्ष.
हा.
आणि त्यांनी काय देतात?
ती मिनरल मिक्सचर करते ती. हे सांगितले म्हणते ती महाग आहे, असं आहे तसं आहे. चारल्यावरच कळते ह्याचा रिझल्ट काय, तवर नाही कळत.
काय वाटतं तुम्हाला, तुमचं पहिलं दूध आणि चारल्यानंतर दूध किती फरक पडला?
हां. फरक आहे की आता गिरला मी चारतो, पहिलं चारत नव्हतो का नाही, तर ते पोरं दूध पित नव्हते. आता चारल्यापासून दूध पिते ती, म्हणजे मागते तीच का कावा काढायचा धार काढायची ना असं म्हणते.
बर, काय बदल जाणवला दुधामध्ये?
दूध चवदार लागायला लागलं ना.
होय.
हं.
आणि गायमध्ये अजून काय बदल जाणवला?
काय मग दुसरा शेण आल्या गाई.
हा,
शेण पहिलं पातळ होतं, आता घट्ट आलं.
म्हणजे पहिले तुमचे गाय अशा भरायच्या, बरोबर?
हम्म. हम्म.
आता बघितलं तर शेण एकदम घट्ट आहे. आता ही पहिलं पाण्यासारखं शेण पडायचं तुमचं, आता तुमचं एकदम घट्ट शेण आलेलं आहे, वास येत नाही.
घट्ट आहे. हा, पाण्यासारखं पडायचं. घट्ट आहे. हाय. हा, वास येत नाही.
मग आता आपण गोट्यामध्ये उभा आहे तरी बिलकुल सुद्धा वास येत नाही, अजिबात माशी नाही.
हम्म. नाही नाही, कुठं माशी नाही, काय नाही, काय नाही. नाही.
गोट्यात माशी नसेल असं वाटतंय लोकांना,
म्हणजे बघितल्याशिवाय कसं कळणार, आल्यावरच कळत.
म्हणजे माणसाला वाटणार ही काय काहीतरी मनानच सांगते ती, पण ऍक्च्युली कुठं जरी आपण बघितलं तर आता ही शेळीचा गोठा आहे, शेळीचा तर वासला येतो, तरी पण जनावराचा येतो, तर ह्यांना सगळ्याला तुमचं मिल्क चार्ज चालू आहे, तर कुठंच वास नाही.
हा. नाही नाही. येतोय. हाय चालू. नाही.
तर काय रहस्य वाटतं तुम्हाला ह्याच्या पाठीमागे?
चांगला आहे, शेतकऱ्यांनी यूज करावं असं म्हणणं आहे माझं.
हा, आता बघा, आपण ऑब्झर्वेशन एक तुम्ही केलं का, गाय वेल्यानंतर गाय तयार होती का खराब होती हो?
म्हणजे खराब म्हणजे हे चालू पीक आहे का नाही, आता त्या मापात मी चांगली आहे आता, म्हणजे तब्येत तिची ह्याच्यामुळे म्हणजे काही
हा, म्हणजे इतर जे आपण जनरल प्रोडक्ट देतो त्यावेळेस गाय वेल्यानंतर जसं दूध निघेल तसं खराब खराब होत जाते.
त्यांना जास्तच खराब होत. हा. आणि विशेष म्हणजे काही आजारी नाही, फक्त लावण्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही.
हा, एकदा पण म्हणजे 6 महिन्यात एकदा पण गाय आजार नाही.
नाही नाही, आज दगडी नाही, आजार नाही, काय नाही, काय तसलं काय नाही.
पण जर्शी म्हणल्यावर दगडी तर फिक्सच असतो, कारण की तुम्ही चालू केले ना मिल्क चार्जर, त्याच्यामुळे तुमच्या गोट्यात डॉक्टर फक्त भरायला.
नाहीच, दगडी बघायच नाही कसले ते पण मला माहित. हा. दगडी ही मला माहितीच नाही कशी आहे काय होती, म्हणते नुसती दगडी, पण कसलं आहे ते माहितच नाही आपल्याला दगडी.
काय वाटतं या पाठीमागे?
चांगलं आहे, वापरावं शेतकऱ्यांनी.
ओके, तर जी काय ज्या गायी गाब जात नाहीत किंवा गायी खराब राहतात, तर ह्या अशा शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ शकतो?
त्यांनी मिल्क चार्जर वापरलं पाहिजे. हा.
तुम्हाला कोण उपलब्ध करून कोण देतं मिल्क चार्जर?
शुभम शिंदे.
नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. Shubham Shinde, APC Pimpalner, mobile number 9011566498.
Okay. आता हे जे शेण आहे हे मिल्क चार्जर वापरलेल्या गाईचं अमृत आहे. तर मला सांगा साहेब, ही जी शेण आहे तर ही किती दिवसात शेण पडलेलं आहे?
हे 2 महिन्याचं आहे.
2 महिन्यात.
हा.
तर दोन ह्याच्या आधी पण तुमच्याकडे जनावर होती आणि त्याच्या आधी पण तुमच्याकडे उकंडा होता, तर त्या शेणामध्ये आणि ह्या शेणामध्ये काय बदल जाणवला?
होती. होता.
ती कुजतच नव्हतं वरची वर, तर हाय असंच राहायचं.
वर्ष वर्ष. हा, आणि ही 2च महिन्यात
ही 2 महिन्यात कुस्त्यान शे टाकले तसं त्याचा रिझल्ट चालू होतो.
तुम्ही कशाला टाकले का?
टाकले गिनी गोलला हे टाकले, नेपियरला टाकले.
बरं, आपण मग त्याचा पण आपण बघूया की आता ह्याचा जर वास बघितला तर वास सुद्धा येत नाही, चहापत्ती सारखं शेण, ह्याला बाकीचं कुजवायसारखं हे काहीच करायची गरज नाही.
हा. वास नाहीच, कसलाच येत नाही. हा हाय.
ऑटोमॅटिक रेडीमेड मिल्क चार्जर जर शेण दिलं, मिल्क चार्जर जर जनावराला दिलं तर ही एकदम जबरदस्त गोअमृत आपल्याला तयार होते.
हा.
आणि ह्याची जर बघितलं ही लुसलुशीतपणा बघा हे, आणि लोण्यासारखं शेण लागतंय.
हा.
लोंढे साहेबांनी तर आपल्या त्यांच्या गिनीगोल घासाला तर आपलं मिल्क चार्जरचं गोअमृत हे खत घातलेलं आहे. तर गोअमृत दिल्यानंतर काय रिझल्ट आला आणि त्यांचा झालेला चमत्कार आपण त्यांच्या तोंडात ऐकूया.
हम्म.
तुम्ही ह्याला गोअमृत दिले बरोबर, तर काय तुम्हाला पहिला घास तुम्ही पहिलं पण करायचा पारंपरिक, तर ह्या घासामध्ये आणि पहिल्या घासामध्ये काय बदल वाटतोय?
दिलंय. हा. करत करत होतो. पहिलं आपलं रासायनिक खत टाकत होतो का त्यावेळेस याला अशी काळोखी एवढे नव्हती, काळोखी नसायची आणि जनावर एवढे खात बी नव्हते आवडीनं.
बर, हा,
आता ही प्रत्येक कापण्याला मी गोअमृत टाकत असतो आणि त्याच्यावर असं म्हणजे काळोखी बी राहते, गाय पण खाते आणि क्वालिटी बी लागते दुधाला त्याच्यामुळे.
बर, हा. आता बघा ही साधारण ऊसासारखं ह्याचं पेर बसले बरोबर आहे.
हा हाय की.
आणि ह्याचं जर बघितलं आपण ह्याचं पान, तर पान असं तलवारीसारखं झालंय.
हा पण हाय
आणि हाईट बघितलं तर किती झाली हाईट?
हाईट असेल 15.
12-13 फूट आहे.
जवळजवळ आता तुमचा हात जर बघितलं माझा हात तर 6-6.5 फूट आहे आणि त्याच्यावर मग 13-14 फूट अजून वाढतंय.
हाय की. अजून वाढतंयच कमी अजून.
आणि हे जे पेर बघा, हे बघा ऊसासारखं पेर आहे बघा.
हम्म.
आणि हे जी गोडी कशी आहे जनावर आता एवढा निबार घास जर केमिकलचा असला तर खात होती का?
खाते ते खात खात खाते ते. पहिलं खात नव्हते, राखायचे.
केमिकलचा खात नाही ती.
हा आता खाते ते.
आणि आता आपलं गोअमृतच दिलंय, दुसरं काहीच दिलं नाही.
हा काय नाही दुसरं टाकतच नाही दुसरं.
बघा ही फुटव्यांची आणि हे जे फुटवं बघा हे कसं आहे अजून चालू.
हम्म.
तर राम सर नेहमी सांगतात की आपलं मिल्क चार्जर चारलेल्या गाईचं जे शेण आहे हे आपल्या शेतीमध्ये क्रांती करणार आहे.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला?
दुहेरी फायदा होतोय मिल्क चार्जर.
कसा?
शेण ना चांगलं आणि त्याचा शेतीत उपयोग केला त्याचं उत्पादन अजून वाढतं.
हा, म्हणजे जर मिल्क चार्जर जर गायला दिलं तर दुग्ध व्यवसाय
हा मी म्हणतो गायला दूध जरी नाही वाढलं तरी त्याचं गोअमृत शेण जे आहे ते चांगल्या क्वालिटीत तयार होते आणि ते शेतीला वापरायचं, त्यातनं उत्पादन जास्त मिळतंय.
म्हणजे गाय पण चांगली, आपल्याला दूध पण चांगलं आणि आपली शेती पण चांगली.
हा दूध पण चांगलं आणि शेती पण चांगली.
म्हणजे म्हणजे जे सरांनी एवढ्या अथक प्रयत्नातून जे मिल्क चार्जर संजीवनी जी दिली त्या बाबतीत काय सांगू इच्छिता?
हा हा. तसा विचार केला तर मग ती गयासनी म्हणजे फुकट चारली नाही जाईल.
बरोबर, कारण ती इन्व्हेस्टमेंट करताय तुम्ही.
हा हा. आता मिनरल मिक्सचर चारलं तर शेणात काय बदल होणार नाही.
हा, बरोबर.
ह्याची चौरंगी म्हणजे चारही बाजूने उपयोग आहे ह्याचा.
म्हणजे जे आपण देतोय हे फ्री मध्येच आहे.
फ्री मध्येच म्हणायचं हो सगळंच. मग आता शेण बी चांगलं, शेणा पण शेती बी चांगली, पण रासायनिकला पैसा देत लागते, वाचते ते ना आता. आता ह्याला मला जर महिन्याला 2000 लागत होतं ह्याला रासायनिक खत टाकायला.
आणि कशाला? हा, आता
हा, आता कापणी झाली की शेण टाकायचं गोम.
म्हणजे आता कापणी झाली का गोमरूट टाकताय.
हा
म्हणजे तिकडचं 2000 जर तुम्ही मिल्क चार्जरच्या बकेटला गुंतवणूक केली तर तुम्हाला 2 बकेट येते ते, बरोबर आहे.
हा, येते ते. हा.
तर इतर जे शेतकरी आहेत ते चारा पिकासाठी जी युरिया टाकते ती किंवा ही रासायनिक खत टाकते ते आणि त्याचा चारा जनावराला देत होती, त्यावेळेस जे प्रॉब्लेम येते ते त्या प्रॉब्लेमला जर आपल्याला टाळायचं असेल तर काय केलं पाहिजे?
हम्म हम्म हम्म. मिल्क चार्जरशिवाय पर्यायच नाही.
म्हणजे मिल्क चार्जर चारून त्याचं शेण दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे शेतीला.
ओके,
मग ह्याची गुणवत्ता बी चांगली येते.
कारण की आता बघा फॅट SNF जर लागायचं असेल तर पहिला चारा चांगला दिला पाहिजे, बरोबर.
हा, चारा चारा चारा
आणि जर चारा सकस असेल तरच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे.
रिझल्ट.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.